नमस्कार मित्रांनो, मी आहे gitanjali bhoir. तुम्हा सर्वांचं माझ्या aagri mejwani ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण aagri पद्धतीने बोंबील telkanda बनवणार आहोत. तर चला आपण मस्त अशा झणझणीत रेसिपीला सुरुवात करूया. बोंबील telkanda बनवण्याकरता सर्वात आधी ना बोंबील आपण मस्त असे साफ करून त्याचे तुकडे बनवून घ्यायचे आहेत. आता ह्यात मी पाणी घालते 2 ग्लास आणि हे बोंबील ना छान भिजवत ठेवते 10 मिनिटासाठी. 10 मिनिटानंतर ना बोंबील आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पुन्हा बोंबलांसोबतच मी चिंचसुद्धा भिजवत घालते. ही बघा, अशा पद्धतीने एवढी चिंच घ्यायची आपल्याला आणि ही भिजवत टाकायची आहे. टोप मी गरम केला आहे, त्यात मी तेल घालते. तेल ना आपण 3 ते 4 टेबलस्पून घालायचं आहे आणि बोंबील telkanda बनवण्याकरता ना तेल थोडंसं जास्तच घालायचं आहे. आणि हे बोंबील आहेत ना 2 दिवस हमखास टिकून जातात, खायलासुद्धा छान लागतात. तर कांदा घालते मी उभा चिरलेला, त्यासोबतच ना 4 ते 5 हिरव्या रंगाच्या डार्क अशा हिरव्या रंगाच्या मी मिरच्या घालते तिखटवाल्या. आणि मित्रांनो, कांदा घेताना ना बोंबलाच्या दुप्पट आपल्याला कांदा घ्यायचा आहे. आता हा कांदा आपण तेलात मिक्स करून घेऊया. झाकण देऊन आपण हा कांदा स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे 4-5 मिनिटासाठी. 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांदा आपला मस्त असा ट्रान्सपरंट झाला आहे. यात मी हळद घालते पाव टेबलस्पून, घरी कुटलेला aagri मसाला घालते हाफ टेबलस्पून. हा aagri मसाला आहे ना थोडासा तिखट असल्यामुळे, ताजा आहे म्हणून तिखट आहे, तर मी थोडासा कमी घालते, हाफ टेबलस्पूनच घालते. आता हा कांद्यात मिक्स करून घेऊया छान. मसाला मस्त असा तेलावर परतून घेतला आहे. साफ करून घेतलेले बोंबील घालूया ह्यात. मित्रांनो, बोंबील घेताना ना सफेद घ्यायचे, एकदम लालसर असे बोंबील घेऊ नका, कारण ते शिले असतात आणि त्याला कधी कधी वास सुद्धा येत असतो, म्हणून बोंबील घेताना ना नेहमी सफेद घ्यायचं. मीठ सुद्धा लगेचच घालून घेते मी. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो करून आपण ह्यावर झाकण द्यायचं आहे 10 मिनिटासाठी. झाकण बघा खोलल्यानंतर आपले बोंबील कसे छान शिजलेले आहेत. हे बघा, मस्त असे आपले बोंबील छान शिजलेले आहेत. आता ना मी ह्यात चिंच घालते, थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालते. थोडी कोथिंबीर मी शेवटला घालेन, आताही चवीपुरता थोडीशी घालते मी कोथिंबीर. आता गॅसची फ्लेम आहे ना आपण हाय करूया आणि चिंचेचं पाणी आहे ना आपल्याला आटवून द्यायचं आहे. 4-5 मिनिटानंतर बघा चिंचेचं पाणी आपला मस्तपैकी आटलं आहे. बघा छानपैकी आपला बोंबील telkanda तयार आहे. मस्तपैकी तुम्ही हा बोंबील telkanda ना पोल्यासोबत खाऊ शकता, छान लागतो. सकाळच्या नाश्त्याला एक नंबर लागतो हा. आता मी कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातल्यानंतर रंगसुद्धा सुंदर दिसतो. गॅस मी बंद केला आहे. तर मस्तपैकी आपला बोंबील telkanda तयार झालेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब देखील करा. Thank you for watching my video. Bye.